धानोरा गावालगत समृद्धी महामार्गाच्या खाली असलेल्या रस्त्यावर पाणी साचल्यानं अनेक विद्यार्थी शाळेपासून वंचित राहत आहेत. लोणार मेहकर तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस 26 जून रोजी झाल्यानं शेती पिकाची नुकसान तर झालीच, पण काही शेती सुद्धा खरडून गेली आहे. त्यातच धानोरा गावाजवळ असलेल्या समृद्धी महामार्गाखाली असलेल्या धानोरा सुलतानपूर रस्त्यावर 3 ते 4 फूट पावसाचं पाणी साचलं असून या रस्त्यावरून ये जा बंद झाली. धानोरा राजेगाव येथील विद्यार्थी शिक्षणासाठी सुलतानपूर येथे जात असतात, परंतु त्या रस्त्यावर साचलेल्या पाण्यानं शाळकरी मुलांना शाळेत जाण्यासाठी पाण्यातून रस्ता काढण्यासाठी पालकांचा आधार घ्यावा लागतो. पालक या पाण्यातून विद्यार्थ्यांना बाहेर काढून रस्त्यावर सोडतात. अनेक विद्यार्थी या साचलेल्या पाण्यानं सुलतानपूर येथे शाळेत जाण्यास तयारच नाहीत, तेव्हा शिक्षणापासून हे विद्यार्थी वंचित राहत आहेत. तेव्हा संबंधित विभागानं, लोकप्रतिनिधींनी याकडे विशेष लक्ष घालून त्वरित ही पाण्याची विल्हेवाट लावावी आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी हा रस्ता मोकळा करून द्यावा. विद्यार्थ्यांना या रस्त्यानं पाण्यातून जावा लागत असल्यानं विद्यार्थी शालेय गणवेश ओला असूनही शाळेत जात आहेत. तेव्हा सदर पाणी बाजूला काढून हा रस्ता मोकळा करावा, अशी मागणी धानोरा राजेगाव येथील विद्यार्थी, पालक करत आहेत. उपसंपादक प्रकाश चव्हाण, बुलढाणा उन्नती.